त्याच्यामुळे अशी भूमिका घ्यावी लागली.
आता हा सौदा काय झालाय भविष्यात कळेल, कोणावरचे खटले काढून घेतले जात आहेत अमेरिकेत असलेले, किंवा अजून काय कोणाला मिळत आहे अमेरिकेत, पण कोणाला काय कामं धामं उद्योगपतींना मिळत आहेत, विशेषतः जे खटले चालू आहेत ब्रायबरीचे, लाचखोरीचे, त्याच्यामुळे काही लाडक्या उद्योगपती मित्रांना अटकेची भीती वाटते अमेरिकेकडून. ते आता भविष्यात कळेल ना, या गोष्टी हळूहळू उघड होतात. त्याच्यामुळे सौदा काय झाला भारत आणि अमेरिकेत हे समजणं या देशाला गरजेचं आहे.
राऊतसाहेब, थेट तुमचा रोख हा अदानी उद्योग समूहाकडे आहे.
मी आता कोणाचं बघा असं आहे की या क्षणी नाव घेणं हे चुकीचं आहे. युद्ध चालू आहे ना, Operation sindoor सुरू आहे, पण भारताच्या अंतर्गत बाबीमध्ये काश्मीरच्या संदर्भात प्रेसिडेंट ट्रम्प आणि अमेरिकेने नाक खुपसणं हा आमच्या स्वातंत्र्याचा, हा आमच्या संसदेचा, हा आमच्या ज्याला आम्ही सार्वभौमत्व म्हणतो बरं का, संप्रभुता, हा त्याचा सरळ सरळ अपमान आहे. मिस्टर मोदी हे संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायला तयार नाही, पण या देशातल्या घडामोडीची प्रत्येक माहिती प्रेसिडेंट ट्रम्पला दिली जाते आणि त्याच्याकडून सूचना येतात. हा संसदेचा अपमान आहे आमचा.